दिवस आज आपण साजरा करत आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे, मूर्ती लहान पण कीर्ती महान. जो भरत दादा जो लहान दिसतोय ना एवढा, पण ज्यानं मनाने माणसं जी जोडलीत ना, त्याच त्या ऋणानुबंधाचा जिव्हाळा जोपासण्याकरता आज प्रत्येक मान्य पानवे यांचं शुभ आगमन या व्यासपीठावर झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. सुस्वागतम, शुभ स्वागतम, अथ स्वागतम. आणि मी जसंच या आशीर्वादाचं बळ या ताईच्या पाठीशी राहू दे. जिथे करुणाताई जाणार तिथं जिजाऊचं नाव जाणार, कारण इतकं सुंदर असं कार्य. अरे आपल्या ताटातलं, मी तर म्हणते की आपलं ताट आणि पोट भरल्याच्या नंतर जे उरलं ना ते देण्याची दानत असावी, आणि ती दानत शिकवत आहेत आपल्या मुलाला. आदरांजली अर्पण करते. आणि या कार्यक्रमासाठी मंडळी, मगाशी मी जो उल्लेख केला ना तो फक्त धावता आणि ओघवता होता. भरतदादाने सुरुवातीला सांगितलं होतं काही कार्यक्रम छोटेखानी आहे, परंतु माझ्या जीवाभावाने जोडलेली माझी माणसं येणार आहेत. आणि सगळ्यात महत्वाची, जिथे मोनिकाताई जातात ना तो कार्यक्रम छोटा नसतो बरं का भरत दादा. तू स्वतःला नको इतकं छोटं समजू, कारण ज्या ठिकाणी मोनिकाताईंना माणसांची फार पारख आहे, कारण रत्न पारखी म्हणून आमच्या रणरागिणीची वाघीण आहे ती. आणि म्हणून तर मोनिकाताईंचं पदस्पर्श जर या जागेला झालंय ना तर अशी धगधगती ही क्रांती सूर्याची आग नक्कीच या क्रांतीमध्ये आमच्या या रणरागिण्यांमध्ये बदल करण्यासाठी ही ज्योत या ठिकाणी स्वतः कार्य, कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व वाणीने या समाज मनावर अधिराज्य गाजवत आहे, आमच्या रणरागिण्यांना घडवत आहे, आमच्या रणरागिण्यांना आदर्शाचा वसा आणि वारसा देत आहे. मंडळी, वेळात वेळ काढून सकाळपासूनचा ताईंचा हा असा सुरू असलेला प्रवास आज श्री भगवान महादेव सांबरे आणि क्रिस्टल केअर हॉस्पिटलचं ओपनिंग लोकार्पण सोहळा आणि वचनपूर्तीच्या सोहळ्यापासून जो सकाळपासूनचा प्रवास सुरू झालाय, तर ताईंनी आज इथे सुद्धा उपस्थिती दर्शवली आणि पुढच्या काही कार्यक्रमानिमित्त मार्गक्रमण करायची म्हणून कार्यक्रमात या ठिकाणी थोडा बदल करून हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे उदंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, साक्षात दुर्गेचं रूप असणारी आमची जिजाऊची वाघीण आणि रणरागीण म्हणून जिला बिरुदावली दिली जाते.
उपस्थित सगळेच दादा, ताई आणि गायक मंडळी, सगळ्यांना माझा नमस्कार. आपल्या मातीत काय नाहीये. एक छोटीशी एक गोष्ट सांगेन का एकदा एक IAS आप्पांना बोलले होते का तुमच्या मातीत ती ताकदच नाही का तुमच्या इथे IAS घडवू शकतात. आणि ती आग अशी पेटली का आज आपले 47 वाचनालय आहेत आणि हजारो सरकारी सेवेत असलेले अधिकारी आहेत. त्याच्यामुळे आपल्या मातीत खूप ताकद आहे. जेव्हा जेव्हा कोकणाचा विषय येतो तेव्हा तेव्हा आपल्याला आठवतं का जे जे अगदी प्रत्येक स्वातंत्र्य लढ्यात सगळ्यात जास्त शहीद झालेले कुठले मावळे असतील तर ते कोकणातले, किंवा अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही सगळ्यात जास्त मावळे कुठचे असतील तर ते कोकणातले. त्याच्यामुळे कोकणातल्या मातीत खूप ताकद आहे.
आणि दादांनो, या प्रसंगी एकच सांगेन की आज आपल्या इथे हॉस्पिटलचं ओपनिंग झालेलं आहे का फ्री हॉस्पिटल. जसं झडपोलीला आपल्या शहापूर, मुरबाड, कल्याण किंवा पूर्ण ठाणे जिल्ह्याला झडपोलीशिवाय पर्याय नव्हता. कारण मुंबईला जायचं म्हटलं तर आपला माणूस सांगायचा, नको, त्याच्यापेक्षा घरीच मेलेलं सुखाचं. मग एवढ्या लांब झडपोलीला जायला लागायचं. पण जे शहापूरने केलेलं प्रेम आहे ते तर आम्ही कधी फेडू शकत नाही. पण त्याच्यासाठी आपल्या जिल्ह्यासाठी हॉस्पिटल ठेवावं तर ते कुठे द्यावं, तर ते शहापूरची चॉईस केली आप्पांनी. तर आजच सकाळी त्याचं ओपनिंग झालं का माझा कुठलाही रुग्ण उपचाराला पैसे नाही म्हणून दगावता कामा नये, त्यासाठी फ्री हॉस्पिटल, अगदी सगळ्या ऑपरेशन होतील, डिलिव्हरीला आलेल्या ताईपासनं NICU पासनं तर डायलिसिस पर्यंत सगळ्या सुविधांनी सुसज्ज असं आपलं हॉस्पिटलचं आज ओपनिंग झालेलं आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी हीच या प्रसंगी विनंती करेन तुम्हाला. आणि मला या कार्यक्रमाला बोलावलं, सकाळपासून दादाचे खूप फोन येत होते, कालही येत होते. मी म्हणत होती, नाही दादा, माझं शेड्यूल पॅक आहे. पण त्यांनी एवढा आग्रह केला तर येणंच होतं, कारण कार्यक्रम काय त्याचा स्वार्थ नव्हता. त्याच्या घरातलं एक वेळेस लग्न असतं तर नसते आली, पण जेव्हा हुतात्मा हा शब्द येतो तर त्या शब्दात खूप पावर आहे ना. अगदी मी महिलांनाही सांगत असते, तायांनो, जन्माला आलोय ना तर काहीतरी करून गेलं पाहिजे. तर तसं जे गेले त्यांची कृतज्ञता राहणं हेही आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे येणं गरजेचं होतं. मला थोडी घाई आहे, त्यामुळे मी आवर्त घेते. पण दादांनो, आपल्या हॉस्पिटलचा नक्कीच फायदा घ्या. शाळाही आपल्या इथे CBSE बोर्डाची मोफत आहे शहापूरसाठी, तिथेही फेब्रुवारी महिन्यात ऍडमिशन चालू होतील, तिथेही ऍडमिशन चालू ठेवा. फक्त आता एक कॅटेगरी एकच ठेवले निवडणुकीनंतर, का जो आपल्यासाठी आहे त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे, जो आपला नाहीच आहे त्याला सोडून द्यायचं आहे. एवढं बोलून मी थांबते.